माझ्या बंधूंनो, भगिनींनो, आपले सहकारी सुरेंद्र टिपणीस, विश्राम संवादकर, भाऊराव गायकवाड या सर्वांनी केलेल्या अथक परिश्रमांमुळे आज आपण सर्व इथं बहुसंख्येने उपस्थित आहात. त्याबद्दल आपणा सर्वांचं मी प्रथमतः कौतुक करतो. खरं तर आपण बोधे साहेबांचे आभार मानायला पाहिजे, कारण त्यांच्या परिश्रमांमुळे मुंबईच्या विधिमंडळानं चवदार तळं, त्याचं पाणी हे आपल्याला वापरण्यासाठी याची संमती दिली. महाडच्या नगर परिषदेनेही याला एक मुखाने मान्यता देऊन आजपासून हे चवदार तळ्याचं पाणी आपल्या सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही आपली पहिली लढाई आपण जिंकलेलीच आहे. आपल्या सोबत असणारे ब्राह्मण समाजाचे सर्व आपले सहकारी, त्याचप्रमाणे चर्मकार बंधू शिवतरकर, पाणा राजभोज या सर्वांना एकत्रित घेऊन आपण हे कार्य करत आहोत. याचा अर्थ आपली ही लढाई कोणत्याही ब्राह्मण व्यक्तीशी किंवा ब्राह्मण समाजाशी नाही. आपली ही लढाई आहे एकतेसाठी, समतेसाठी, आपल्या या मानवी हक्कांसाठी, या मानवी हक्कांसाठी आपण लढत आहोत. अहो, ज्या ठिकाणी जनावरे, कुत्री, मांजरी पाणी पितात, आंघोळ करतात, त्या ठिकाणी आपल्यासारख्या हाडामासांच्या लोकांमुळं विटाळ होतं. याचं नेमकं कारण काय? त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत आणि हा हक्क आपल्याला मिळालाच पाहिजे. ज्या ठिकाणी धर्माधर्मात विटाळ होत आहे, आपला स्पर्श सुद्धा यांना नको आहे. आणि मग अशा वेळेस आपण एकतेसाठी, समतेसाठी आणि आपल्या सर्वांना एकत्रित घेऊन मानवाचा हक्क हा दाखवण्यासाठी, मानव हक्क मिळवण्यासाठी आज आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. बंधूंनो, लक्षात ठेवा, आपल्याला स्वातंत्र्याचे हक्क काय म्हणतो लक्षात येते का?
आपल्याला स्वातंत्र्याचे हक्क कधीही भीक मागून मिळत नसतात. वेळ आल्यावर ते स्वसामर्थ्याने आपल्याला मिळवावे लागतात. तुम्ही तयार आहात का? तुम्ही तयार आहात का? चला बंधू आणि भगिनींनो, आता आपण या चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून आज आपण तो आपला हक्क घेऊया आणि या पाण्याला सुद्धा आग लावूया.
प्रथमतः आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. एकच वाक्यात मला याच्यावर असं बोलावंसं वाटतं की ज्यावेळेस ही व्यक्तिरेखा साकारायला मिळते, त्यावेळेस खऱ्या अर्थानं असं वाटतं या आयुष्याचं सार्थक होतं. आजचा हा दिवस समतेसाठी, मानवी हक्कांसाठी जो जागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रारंभ केला, त्याचं तेच नाट्य रूपांतर आज इथे भीमा तुझ्या जन्मामुळे या महानाट्यातील आम्ही सर्व कलावंत इथे करत आहोत. आणि बाबासाहेबांनी आपल्याला ज्या पद्धतीनं भविष्याकडे पाहण्याचा आणि चालण्याचा मार्ग दाखवला आहे, त्याच्यासाठी आम्ही ॲक्टिव्हली त्याच्यामध्ये प्रयत्न करत आहोत, अशीच आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you.